सांग ना विठ्ठला, कुठून आला हा भक्तीचा मेळा? गावागावातून वाट तुडवत कशासाठी झाले भक्त गोळा? तू देव गरिबांचा, विश्वास हा त्यांचा. चटणी भाकरीची शिदोरी गोड मानली गेली तुझ्या दारी. कुणी श्रीमंत गरीब नसतो तुझ्या वारीत. प्रत्येकजण एक भक्त इतकाच एकमेव पंथ. तुझ्या दर्शनाची ओढ काय सांगावी कुणी? तुझ्या भक्ताच्या पावलाखाली तृप्त झाली सारी धरणी. खाचखळग्यातून वाट काढली कुणी, भर रस्त्यावर चूल मांडली हक्कानी. घडी हाताचीच झाली उशी, अंगाखाली मऊशार माती. झाडाची सावली पांघरुनी मिटली समाधानाने पापणी. फेरफुगडीचा धरला नाद, टाळ मृदुंगाचा घुमला. अभंग कीर्तनाची अवीट गोडी आली भक्तजनात कुठुनी? रोज मरमर मरतो, संसार सुखासाठी झटतो. विसरुनी त्याच संसाराला भक्त आज तुझ्या चरणी दिसतो. उद्या फिरतील माघारी, पुन्हा रमतील संसारी. ओढ तुझी ध्यानी मनी, नित्य ओलावेल पापणी. रामकृष्ण हरी.